मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत सर्वात मोठा विजय. दिल्लीत अखेर फडकला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा. भाजपसह शिंदे गटाला चारीमुंड्या चीत करत दारुण पराभव करत उद्धव ठाकरेंची शिवसेना दिल्लीच्या तख्तावरती. मित्रांनो, महाराष्ट्रात गाव खेड्यामध्ये आणि मुंबईत मातोश्रीवरती जल्लोष. बघूया सर्वात मोठी बातमी नेमकी काय आहे. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी यांच्या पक्षाला संपवण्याचा घाट भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटाच्या बहुतांश नेत्यांनी चालवला होता. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी संपेल याचा प्रयत्न सर्वतोपरी करण्यात आला होता. ठाकरेंच्या शिवसेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न देखील केला, कारण की शिवसेना, ठाकरेंची शिवसेना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बाजूला सरते असा आरोप केला गेला. मात्र या सगळ्यांचंच खंडन करत ठाकरेंकडे पक्ष नसताना, शिवसेना चिन्ह नसताना, धनुष्यबाण चिन्ह नसताना देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय म्हणावा लागेल. कारण की महाराष्ट्रासह देशभरामध्ये असलेली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दलची अफलातून लाट आणि सहानुभूती याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींच्या देखील तख्ताला सुरुंग लावल्याचं चिन्ह यावरून पुन्हा एकदा निदर्शनास होते. मित्रांनो, भारतीय कामगार सेना शिवसेना संचलित या संघटनेचा रेल्वे कामगार सेनेमध्ये दमदार विजय झाला आहे. दिल्ली या ठिकाणी झालेल्या रेल्वेच्या भारतीय कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांनी 11-0ने विजय संपादित करत भाजपच्या अख्ख्या पॅनलचा धुव्वा उडवला आहे. यामध्ये अरविंद सावंत यांचा सिंहाचा वाटा म्हणावा लागेल. भारतीय जनता पार्टीसह शिंदे गट आणि देशातील वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांना एकत्र घेऊन भारतीय जनता पार्टीने दिल्लीतील या रेल्वे कामगार सेनेच्या निवडणुका लढवल्या होत्या. यामध्ये मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दबदबा कायम असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. जरी नेते गेले, आमदार गेले, खासदार गेले, तर देखील सर्वसामान्य जनता उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आजही खंबीरपणे उभी असल्याचं या लिंग निकालावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. या निकालामध्ये उद्धव ठाकरेंचे 11 शिलेदार निवडून आले आहेत. इंडिया आघाडीचे 21 शिलेदार निवडून आल्यानंतर ठाकरेंचाही दबदबा या निवडणुकीत पाहायला मिळाला. यामुळे महाराष्ट्राने सध्या दिल्लीला हरवलंय, तर केंद्रातील नेत्यांना घाम फोडल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या नादी लागणं भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला महागात पडण्याची शक्यता सध्या महाराष्ट्रात देखील वर्तवली जात आहे. मित्रांनो, हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेचा, ठाकरेंचा असल्याचं बोललं जात आहे. आपणास काय वाटतं, हा विजय सध्या भाजपला आणि शिंदेगटाला मुंबईसह महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुकीसाठी घाम फोडेल का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरेंची उंच भरारी. प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.